तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी नाश्त्यासाठी घेतलेला आहे ते इडली वडा 40 रुपयामध्ये, ज्याच्यामध्ये मला 2 मोठ्या इडल्या, एक वडा आणि चटणी आहे. ठीक आहे, ग्रीन खोबऱ्याची चटणी असते नॉर्मली, तर मग ती चटणी ह्याच्यामध्ये दिलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जशा प्रकारे आपल्याला हाफ तिकीट पडते बसची, त्याचप्रमाणे इथे महिलांसाठी तुम्हाला तिकीट फ्री मिळते आणि हा रूल फक्त karnataka च्या महिलांसाठीच आहे. त्यामुळे आधार कार्ड दाखवून ह्या सर्व फ्री राईड एन्जॉय करतात. hampi मध्ये आपल्याला 5 प्रकारची गावं पाहायला मिळतात. हम्पीपुरा, कमलापुरा, अच्युतरायपुरा, विठ्ठलपुरा आणि कृष्णपुरा. आम्ही hampi मध्ये थांबलेलो आहोत हम्पीपुरामध्ये.
तर मग हा व्ह्यू आहे जिथे मी hampi मध्ये थांबलेली आहे, माझ्या हॉटेलच्या जवळचा हा व्ह्यू आहे. सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत hampi फिरण्यासाठी आणि आजूबाजूला तुम्ही बघता हा पूर्ण मार्केट एरिया आहे मस्तपैकी. इथे आम्ही स्टेसाठी थांबलेलो नियर विरूपाक्ष टेम्पल. ठीक आहे, तर मग तुम्हाला टेम्पल पण इकडे बाजूलाच एकदम दिसेल. आणि हा ऑटो मी केलेला आहे 1500 रुपयांमध्ये. हा आहे विरूपाक्ष टेम्पल. ऑटो मी 1500 रुपयांमध्ये केला, कारण की सीझन असल्यामुळे हे लोक खूप जास्त पैसे घेतात. आता सर्वात पहिले आपण चाललेलो आहोत विजय विठ्ठल मंदिरला, जे विठ्ठलाचं मंदिर आहे. ठीक आहे, आणि इथे जत्रा भरलेली आहे. काही फेस्टिवल वगैरे असेल ना तर इथे जत्रा असते. मकर संक्रांती निमित्त इथे जत्रा आहे. आजूबाजूला तुम्ही बघता रात्री तर खूप मस्त असं मस्त भरलेलं होतं, आता बऱ्यापैकी ते कमी झालेलं आहे. तर मित्रांनो, इथे आहे विठ्ठल मंदिर.
इथे आतमध्ये आपल्याला 40 रुपयांची तिकीट मिळते, जी आपल्याला 3 जागेवरती एंट्रीसाठी कामाला येते. पहिलं आहे विठ्ठल मंदिर. गेटवरून मंदिरापर्यंत 20 ते 25 मिनिटाचा चालत जाण्याचा सरळ रस्ता आहे. तुम्हाला जर तो रस्ता स्किप करायचा आहे तर इथे आपल्याला इलेक्ट्रिक गाडी सुद्धा घेऊन जाते.
दीदी समोर तिकीट काढते आपली, जी 40 रुपीजची आहे, तुम्हाला आत्ताच मी सांगितलेलं. तर मग तुम्हाला पण मी इथे दाखवून देते थोडं काय असतं. आम्ही आता थांबलेलो आहोत इथे लाईनीमध्ये आणि इथे आता तुम्हाला मगाशी मी गाडी दाखवली, तर मग ती आपल्याला गाडी आतमध्ये सोडते तिथे आणि तुम्हाला चालत जायचं तर जाऊ शकता. आणि ह्याचा टायमिंग 9 ते 6:30 पर्यंत आहे इव्हिनिंगचा. ओके. आणि वन वे असेल तर 10 रुपीजमध्ये आणि टू वे जर तुम्हाला यायचं जायचं असेल तर 20 रुपीज इथे आपल्याला पे करावे लागतात. तर सर्व इथे लाईनीत थांबलेले आहेत, आमचाही नंबर येईल, आम्ही थांबलेलो आहोत. आलेली आहे गाडी, पण मला वाटते की अजून एखादा राऊंड जाईल, त्याच्यानंतर आमचा नंबर येईल.
प्रतिष्ठित मंदिरात अतुलनीय दगडी रथ आणि आकर्षक संगीत स्तंभ यांसारख्या अप्रतिम दगडी रचना आहेत. हम्पीचे प्रमुख स्मारक उद्ध्वस्त झालेल्या शहरांचे एक प्रमुख आकर्षक आहे आणि अभ्यागत आणि पर्यटकांसाठी हे पाहण्यासारखे आहे.
40 रुपीज जी तिकीट काढतो ती इथे चेक होते आणि अजून पुढे पण लोटस मॉल आणि क्वीन्स बाथ, तर मग त्या दोन्ही जागेवरती चेक केले जातात. हे प्लेस मी इथे येऊन मी 50ची नोट आणलेली नाही, तर ह्याच्यापेक्षा वाईट माझं नशीब काय असू शकतं.
विठ्ठल मंदिर द्रविडियन वास्तुशैलीत बांधले आहे. त्यात विशिष्ट दक्षिण भारतीय मंदिर स्थापत्यकलेची वैशिष्ट्य आणि वैशिष्ट्ये आहे. हे विस्तृत आणि कलात्मक कोरीव काम आहे आणि भव्य वास्तुकला hampi सापडलेल्या इतर कोणत्याही संरचनेत अतुलनीय आहे.
हे माझ्या मागे तुम्ही बघताय, तर मग हे आहेत म्युझिकल पिलर्स. हे म्युझिकल पिलर्स आहेत, पण सध्या बॅन केलेलं आहे, इथून आतमध्ये जायला एंट्री नाही आहे. आणि इथे आतमध्येच विठ्ठलाचं मंदिर आहे, जिथे विठ्ठल देवाची मूर्ती होती, जी आता आपल्याला पंढरपूरमध्ये पाहायला मिळते, ती मूर्ती इथली आहे. राम मंदिरामध्ये. तर इथे आपण पहिले मंदिराचं दर्शन करणार आहोत, नंतर इथे खूप छान व्ह्यू पॉइंट आहे, ते आपल्याला बघायला.
या ठिकाणचा रामायणाशी असलेला पौराणिक संबंध मनोरंजक आहे. राम आणि लक्ष्मण पावसाळ्यात आसरा शोधत होते. रामाने माल्यवंत डोंगरावरच्या दिशेने बाण सोडला. या कथेनुसार माल्यवंत टेकडीवरील दगड बांधावरची फाट बाणामुळे झाली आहे. हनुमानाच्या सैन्यांसह लंकेकडे कूच करण्यापूर्वी पावसाळा संपेपर्यंत राम आणि लक्ष्मण येथेच राहिले.
इथे आतमध्ये आहे श्री प्रसन्न विरूपाक्षेश्वराय स्वामी मंदिर. चला आपण आतमध्ये जाऊया.
मी आता आलेली आहे कमलापूरच्या पुरातत्व संग्रहालयामध्ये. कंपालुराम येथून पूर्वीकडे जाणारा रस्ता धरूनही तुम्ही संग्रहालयाकडे जाऊ शकता. क्षेत्र योजना आणि साईटच्या संबंधित स्थानांबद्दल कल्पना मिळवण्यासाठी हा एक उत्कृष्ट प्रदर्शन आहे. संग्रहालयात 4 प्रमुख विभाग आहे. या 4 प्रमुख विभागांपैकी पहिल्या विभागामध्ये hampi मॉडेलचे प्रदर्शन आहे.
मॉडल.
दुसरा विभाग मुख्यतः hampi अवशेषांमध्ये शिल्पे आणि मूर्तींना समर्पित आहे. मोठ्या संख्येने कलाकृती वीरभद्र पंथांच्या आहेत आणि शिवपूजा प्रमुख आहे.
तिसरा विभाग विजयनगर साम्राज्याच्या काळात वापरत असलेली साधने, शस्त्रे, नाणी आणि इतर वस्तूंची श्रेणी प्रदर्शित करतो. पितळेचे बनवलेले आणि प्रदर्शनात अंगठीने बांधलेले कागदपत्रांसारखे पुस्तक विलक्षण आहे.
प्रकारे आमचं खूप छान हे म्युझियम आहे ते फिरून झालं आणि मला तरी असं वाटतं की तुम्ही सर्वात पहिले हे म्युझियम फिरायला या, कारण की तुम्हाला मग त्या गोष्टींचा अंदाज लागेल, पूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल, इथे लिहिलेली असेल तर मग तशा प्रकारे तुम्ही इथे जाऊ शकता. आणि मागे इथे फोटोसुद्धा एवढे छान लावलेले आहेत ना की हे नॅचरल सर्व सीन आहेत, त्या ठिकाणी आपण गेल्यावरती आपल्याला हे अशा प्रकारे प्रत्यक्षात बघायला मिळतात.
राणीचे स्नान हे हम्पीमधील उत्कृष्ट इंडो इस्लामिक वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. राजे आणि राण्यांसाठी बांधण्यात आलेला 1.8 मीटर खोल मध्यवर्ती आंघोळीचा पूल सुशोभितपणे सुशोभित केलेल्या बाल्कनींनी वेढलेला आहे आणि खांबांसह कमानदार कॉरिडॉर आहेत, जे अजूनही उत्कृष्ट स्टुको कामाचे अवशेष राखून ठेवतात.
इथून येताना चल दीदी आपण निघूयात आता पटापटा, बस झालेली आहे.
रॉयल एन्क्लोजर तीन स्तरीय पिरामिड दिब्यामध्ये शाही प्राणी, सैनिक, लढाया आणि राज्य उत्सव यांचे उत्कृष्ट कोरीव काम आहे. भारतातील सर्वात सुंदर युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एकामध्ये चमकदार वास्तुकलेसह प्राचीन पवित्र पाण्याच्या टाक्या. हे मंदिर किंवा त्यांच्या भिंती पाहिल्यावर पहिली गोष्ट लक्षात येते ती म्हणजे हिंदू पौराणिक कथा, रामायणातील स्थानिक लोकप्रिय कॉमिक स्ट्रिप्स.
आपण आलेलो आहोत हजारा राजांच्या मंदिर.
पण फरक हा आहे की या मंदिरात भिंतीवर कथा कोरलेल्या आहेत.
चल एक राऊंड मारून निघूयात.
तर मग हे 3 पॉईंट जे
लोटस महल याचा शब्द अर्थ असा होतो की कमळाचा महल. ही रचना विजयनगर साम्राज्याच्या राजघराण्याकरिता बनवण्यात आली होती. राजवाड्याच्या केंद्राजवळ तटबंदीच्या भोवती हा राजवाडा उभा आहे. रचना चारी बाजूंनी समान अंदाजासह सममितीयपणे मांडली आहे. घुमट खुल्या कमळाच्या कळीचे उदाहरण देतो. राजवाड्याचे वक्र इस्लामिक स्थापत्यकलेचे प्रेरित आहे आणि वाड्याचे कठोर हवामानापासून संरक्षण करतात.
त्या ठिकाणी जाताना इथे आपल्या बाजूला म्युझियम लागतं, तर मग इथे आपण म्युझियम मध्ये सुद्धा जाऊ शकतो.
या मंदिराला प्रसन्न विरूपाक्ष मंदिर असेही म्हणतात. हे मंदिर 14व्या शतकातलं आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या अवतारात प्रसन्न विरूपाक्ष यांना समर्पित आहे. हे मंदिर एका सुंदर हिरवळीच्या मधोमध उभे आहे. 1980च्या शतकात मंदिराचा शोध लागण्यापूर्वी 400 वर्षांहून अधिक काळ हे मंदिर पुरले आहे.
हे आहे अंजनाद्री रेस्टॉरंट आणि इथे आम्ही जेवणासाठी आलेलो आहोत, दुपारच्या जेवणासाठी. तर ही आहे वांग्याची भाजी ही. तर आम्ही कालपासून आहोत hampi मध्ये, पण काल काय एवढी भूक लागलेली नव्हती आणि आज पण वाटत होतं की आज काय आम्ही एवढं असं जेवणार नाही, पण जसं जसं फिरत होतो ना तर तशी तशी भूक लागत गेली आणि इथे आल्याच्या नंतर असं वाटलं की नाही, खरंच जेवलं पाहिजे. आणि हे घरच्यासारखं जेवण मिळालंय, एवढं सुंदर जेवण आहे ना की खूप सॅटिस्फाईड वाटतंय.
ग्रेनाइटमधून तयार केलेल्या अन्न प्लेट्स यांतील पंक्ती कायम सामुदायिक जेवणाच्या ठिकाणी वापरल्या जात होत्या. रॉयल एरियातील अष्टकोनी पॅव्हिलियन जवळ भोजनशाला किंवा जेवणाचा हॉल आहे. ही भोजनशाळा 200 मीटर एवढी लांब आहे आणि ही भोजनशाळा अगदी रस्त्याच्या पलीकडेच आहे.
आली आहे वीरभद्रा मंदिरला. बंद आहे, क्लोज. ते ना बहुतेक रात्रीचे हे लावतात, दिवे वगैरे लावतात सर्व छान आणि खूप सुंदर असं हे असतं.
तर मग जेव्हा hampi मध्ये आपण एंट्री घेतो तर हा मागचा रोड आहे, इथून आपण hampi मध्ये आतमध्ये जातो. सो इथे स्टार्टिंगलाच आपल्याला हे मंदिर लागतं, वीरभद्रा मंदिर.
नरसिंह हा भगवान विष्णूच्या 10 अवतारांपैकी एक आहे.
तर ही मूर्ती इथे अशा प्रकारे म्हणजे आतमध्ये जायला अलाउड नाही, इथे बॅरिगेट्स लावलेले आहेत आणि आपल्याला इथून दर्शन करायला मिळतं. आणि बाजूलाच मंदिर सुद्धा आहे, तर मग ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देते.
बडविलिंग मंदिर हे भगवान शिवाला समर्पित hampi मधले एक अद्भुत मंदिर आहे.
इथे शिवलिंग आहे, एवढं सुंदर शिवलिंग हे इथे पाण्यामध्ये खाली पूर्ण खूप सुंदर असं हे शिवलिंग आहे, खूप सुंदर. म्हणजे जेवढं मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवते व्हिडिओमध्ये त्याच्यापेक्षा कितीतरी पट सुंदर असं हे शिवलिंग आहे. तर एवढे सुंदर इथे दोन्ही पण मूर्ती आहेत. इकडे एक शिवलिंग आहे आणि इथे नरसिंहाची मूर्ती आहे. तर मग खूप सुंदर आहे हे दृश्य. म्हणजे इथे असं जर बघितलं ना, आजूबाजूला काहीच नाही, असं ओपनच आहे, पण तुम्ही इथे आलात तर तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. मलाही असं बघून वाटलं की इथे काय असेल आता करून, की एवढं म्हणजे सेपरेट दिसत असं तर काहीच दिसत नाही, पण इथे आल्यावरती खूप जास्त छान वाटलं.
इधर स्पाइसी मार्केट सेल करने
तर ते कृष्ण बाजार आहे, मी तुम्हाला दाखवलेला, आणि तो म्हणजे पूर्वीच्या काळी लागायचा, आता बाजार नाही भरत, पण आता समोरच कृष्ण मंदिर आहे आणि इथून खाली कृष्ण बाजार दिसतो, मी तुम्हाला दाखवला. तर आपण आता करूयात कृष्ण मंदिराचं दर्शन. इथे मूर्ती नाहीये पण आपल्याला दर्शन करायला मिळेल.
या मंदिराला 2 तटबंद आहेत. उंच भिंती असलेल्या मोठ्या खुल्या परिक्रमेमध्ये मनोरे असलेले मुख्य अभयारण्य आहे. बाहेरील कोपऱ्यात किरकोळ देवस्थान आणि उत्तरेकडे दुहेरी अभयारण्य अम्मान मंदिर आहे.
ये देखो मार्केट है
ये मार्केट है वो वाला, वो ऊपर से देखा था.
15, वो कृष्णा मार्केट है.
ते नाही ग, हे वेगळं.
हाँ, ये कौन सा?
ये आके hampi मार्केट बोलते, hampi बाजार बोलते.
अच्छा, hampi बाजार हे हम.
15th century में इसमें गोल्ड, डायमंड, सिल्वर सब सेल करना था.
हम्म हम्म. सब सेल होतं.
ओके, तर हे मार्केट आहे
वर्ल्ड में second richest open area kingdom, second place in Hampi.
ये था. Okay, हाँ,
First Italy Roma, second इधर. क्योंकि हर एक चीज सोना ಒಂದೇ, डायमंड्स ಒಂದೇ, सिल्वर भी ಒಂದೇ, किलो सका सेल करते हैं.
ओके.
hampi
तर मग हेच आहे ते सोना चांदीवाला hampi बाजार.
यंत्रधारका हनुमान मंदिर, ज्याला प्रणदेव मंदिर म्हणून ओळखले जाते. हनुमान मंदिराजवळ कोदंडराम मंदिर नावाचे भगवान रामाला समर्पित एक मंदिर आहे, जे या ठिकाणी राम आणि हनुमान मिलनाचा पुरावा म्हणून उभे आहे. विरूपाक्ष मंदिर. या मंदिराचे सर्वात उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे ते बांधण्यासाठी आणि सजवण्यासाठी गणिती संकल्पनांचा वापर. मंदिरामध्ये फॅकल्टीची संकल्पना दर्शवणारे नमुने वारंवार आहेत.
वाव.
मंदिरामध्ये सर्वात अगोदर आपल्याला लक्ष्मी नावाच्या हत्तीचं दर्शन करायला मिळतं. तिला काही पैसे किंवा खाऊ दिल्यावरती ती आपल्याला आशीर्वाद देते आणि लक्ष्मीचं हे रूप खूप जास्त सुंदर आहे. तुम्हाला तिला पाहूनच मनाला खूप सुख वाटेल. मंदिराचा मुख्य आकार त्रिकोणी आहे. जसे तुम्हाला मंदिराच्या शिखरावर पाहता नमुने विभाजित होतात आणि स्वतःची पुनरावृत्ती होते, जसे तुम्हाला हिमकण किंवा इतर काही नैसर्गिक चमत्कार दिसतील. हे मंदिर आजपर्यंत hampi एकमेव चांगले जतन केलेले आणि देखभाल केलेले मंदिर आहे.
तर माझ्याकडे आहे नारळ, ह्यातलं नारळ पाणी मी पिलंय आणि मी सध्या जाते सनसेट पाहण्यासाठी. एवढ्या लांबून आम्ही चालत आलेलो आहोत आणि आता काहीच वेळात आम्ही आमच्या लक्ष्यावरती पोहोचू आणि तिथे जाऊन मी हे खाईन. तर इथे असे बरेचसे लोक आहेत, पण वरती येईपर्यंत असं वाटत की इथे कोणीच नाहीये, फक्त आम्ही दोघीच इथे येतोय. हा आहे आपला सन जो सेट होत आहे आणि हे पब्लिक आहे ते बसलेले, मागे पण लोक आहेत. आता मी इथे बाकडा आहे बसायला, त्याच्यावर बसते आणि माझं नारळ खाते तोपर्यंत सन, कारण सनसेट, तोपर्यंत सनसेट होईल. सो गाईज, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. नक्कीच तुम्हाला hampi आणि हा ब्लॉगसुद्धा आवडला असेल. पुढे भेटूयात आपण murudeshwar मध्ये.